सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पाचे आगमन झाले आणि घरोघरी आरतीचे सूर कानी उमटू लागले आणि मोदकांचे सुवास दरवळू लागले. अशाच मंगलमय वातावरणात आपल्या घरी सुद्धा उकडीचे मोदक बनवणं सुरू आहे. चला तर मग पाहूयात उकडीचेमोदक कसे बनवायचे. या पद्धतीचा वापर कराल तर अगदी नवशिके तरुणसुद्धा सहज बाप्पासाठी मोदक बनवू शकेल. उकडीच्या मोदकासाठी आंबेमोहर, बासमती, इंद्रायणी कोणताही सुवासिक तांदूळ घेऊ शकता, पण मी जो घेतला आहे तो इथे इंद्रायणी तांदूळ घेतला आहे. इंद्रायणी तांदूळ हा मूळचा चिकट असतोय, त्यामुळे याचे मोदक जर तुम्ही बनवाल तर ते खूप छान लुसलुशीत मऊ आणि सुवासिक होतात. आणि तो मूळचा चिकट असल्यामुळे त्याचे जर मोदक आपण केले तर ते फाटत नाहीत, सहजासहजी तुटत नाहीत. तर त्यासाठी मी इथं 1 किलो तांदूळ घेतलेला होता इंद्रायणी, तो मी एकदा दोनदाच फक्त धुवून काढला आहे. याला जास्त चोळून धुवायचा नाही, कारण त्यामुळे त्यातला स्टार्च आहे ते निघून जाईल आणि स्टार्च निघून गेल्यामुळं काय होतं, तांदळाचा चिकटपणा जो आहे तो कमी होतो. यासाठी फक्त एकदा ते दोनदा नुसतं हलक्या हाताने धुवायचं आणि याला असं एखाद्या सुती ओढणीवर किंवा कोणत्याही एखादं सुती तुमच्याकडे जे कापड असेल त्याच्यावर असं याला जरा पंख्याखाली सुकवायचं एक तासभर आणि त्यानंतर तुम्ही याला घरघंटीवरून दळून आणायचं. आता इथं 1 किलोच होतं त्यामुळे मी याला मिक्सरवरच बारीक केलं आहे. हे बघू शकता अगदी फाईन पावडर याची केली मी आणि याला चाळून घेतलं आहे. आता याला तुम्ही असंच डब्यामध्ये पॅक करून ठेवू शकता, जेव्हा पण तुम्हाला गरज आहे तेव्हा हे उकड काढण्यासाठी हे पीठ तुम्ही वापरू शकता. तर त्यासाठी आता उकड काढण्यासाठी मी इथं गॅसवर एक पातेलं ठेवलं आहे आणि यामध्ये मी 2 मोठे कप पाणी घेतलं आहे. आता या पाण्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे आणि त्याचबरोबर 2 चमचे तूपसुद्धा यामध्ये घालते. तुपामुळे जी आपली उकड आहे मोदकाची ती छान मऊ लुसलुशीत होते आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. आता बघू शकता तुम्ही, हे जे मी मोदकासाठी जे पीठ तयार केलं होतं मी, तर ते पीठ मी डब्यामध्ये ठेवलेलं होतं. तर यातलं मी ज्या कपाने आता आपण पाणी घेतलं होतं त्याच कपाने मी 2 कप पीठ घेते. म्हणजे 2 कप पिठाला 2 कप पाणी घ्यायचं, समप्रमाणातच घ्यायचं हे.
जर तुमचा तांदूळ हा जुना असेल तरच कधीकधी 1 वाटी पिठाला 1.25 वाटी पाणी लागू शकतं आणि तसं जरी लागलं तरी काही हरकत नाही. आपण पीठ अशी उकड काढल्यानंतर सुद्धा थोडंसं कोमट पाणी घेऊन त्याला आपण परत परत मळू शकतो. तर आता मी पाणी उकळी आल्यानंतर या पाण्यामध्ये मी हे पीठ टाकून थोडं थोडं टाकून याला गरगटून म्हणजे हटून घेते. आता फटाफट याला आपण हटून घ्यायचं आहे. तुम्ही यासाठी ताक घुसळण्याचा रवीसुद्धा वापरू शकता किंवा जो डाव असतो आपल्या घरी तो सुद्धा वापरू शकता. फक्त याला आपण छान एकजीव करून घ्यायचं. यामधल्या गाठी ज्या आहेत त्या मोडून घ्यायच्या पटकन, कारण थंड झाल्यानंतर यातल्या गाठी मोडता येत नाहीत. तर आता असं हे एकजीव करून घेतलंय आणि आता यावर मी झाकण ठेवणार आहे. 2 मिनिट ह्याला छान असं एकजीव करून घेतल्यानंतर यावर आता झाकण टाकायचं आहे आणि गॅस बंद करून टाकायचा आहे. साधारण 5 मिनिटांसाठी याच्यावर झाकण ठेवून छान वाफ काढून घ्यायची. झाकण ठेवल्यामुळं पीठ छान नरम होतं, वाफेवरच छान मऊ होतंय. आता बघू शकता तुम्ही आपले 5 मिनिट झालेत. आता मी हे झाकण काढून घेतलंय. तुम्हाला दिसतंय हे गरम गरम पिठातून वाफ निघते बघा. आता याला मी एका परातीमध्ये असं खाली मोकळं करून घेणार आहे. आता याला परातीमध्ये असं घेतल्यावर तुम्हाला गरम गरम जर हाताने जमत नसेल हे याला एकजीव असं करायला, तर तुम्ही एखादी वाटी घेऊ शकता किंवा तांब्या घेऊन त्याला असं एकजीव करू शकता, किंवा हलक्या हाताने असं पाण्याचा हात घेऊन म्हणजे गार पाण्याचा हात घेऊन पण ह्याला असं छान मळू शकता. या पिठाला अगदी गरम गरम असतानाच एकजीव करून घ्यायचं असं म्हणजे मळून घ्यायचं असते. पण जर का तुम्ही अगदी पहिल्यांदाच जर हा मोदक बनवत असाल आणि तुम्हाला हे पीठ कसं मळून घ्यावं असं वाटत असेल तर याचं पण म्हणजे टेन्शन घ्यायची काहीच गरज नाही.
आता माझं पीठ छान झालंय मळून. आता मी तुम्हाला दाखवण्यासाठी मी आता ह्याला एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेते.
याचीसुद्धा मी एक ट्रिक तुम्हाला सांगणार आहे.
आता यासाठी मी भांडं घेतलं.
यासाठी काय करायचं, एक मिक्सरचं भांडं घ्या तुम्ही, त्यामध्ये थोडासा तुपाचा हात लावून घ्या खाली, तुपाचा किंवा तेलाचा लावून घ्या आणि त्यामध्ये हे जे पीठ आहे ते गरम गरम थोडंसं फोडून आपण असं ह्यामध्ये थोडं थोडं भरायचं आणि ह्याला मिक्सरमध्ये एक एक गिरकी काढून घ्यायची.
माझं पीठ छान मऊ झालं, पण तरी तुम्हाला दाखवण्यासाठी मी ह्याला थोडासा
हलकीशी ऑन ऑफ ऑन ऑफ करत त्याला एक गिरकी काढून घ्यायची. आणि असं जर केलं तुम्ही तर जवळजवळ 50% पीठ मळण्याचं काम इथंच संपतं. आणि तुपाचा हात लावल्यामुळं मिक्सरच्या भांड्याला सुद्धा बिलकुल पीठ चिकटत नाही आहे. तर या पद्धतीने पीठ जर बारीक केलं तर अगदी छान मऊ लुसलुशीत गोळा बनू शकतो याचा. आणि हे जे पीठ आहे ते एकजीव यासाठी व्हावं लागतं ना, कारण जर का तुम्ही जर पीठ नीट मळून नाही घेतलं तर त्या मोदकाला ज्यावेळेस आपण उकडायला घेतो त्यावेळेस त्याला मग भेगा पडतात किंवा चिरा पडतात. आता बघू शकता छान पीठ आपलं मळलं जाते, बिलकुल हाताला सुद्धा माझ्या चिकटलं नाही आहे. आता हा असा छान गोळा मळून घ्यायचा आपण. बघू शकता अगदी एकजीव झालेला आहे हा गोळा. आता याला तुम्ही एखाद्या ओल्या फडक्याने झाकून ठेवू शकता किंवा एखाद्या पातेल्यामध्ये असं झाकून ठेवू शकता, जेणेकरून याला हवा नाही लागली पाहिजे.
आणि लगेचच याचे मोदक तयार करायला घ्यायचे, कारण हे पीठ जास्त वेळ जर ठेवलं तर ते कोरडं पडायला लागतं. आता मोदक बनवण्यासाठी मी यातलं थोडंसं पीठ बाजूला काढून घेते आणि मोदकाचं सारण आणि एका वाटीमध्ये मी 2 चमचे तूप घेतलेलं आहे. मोदकाच्या सारणाच्या रेसिपीची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आता यातच जर ती रेसिपी मी दाखवली असती तर हा व्हिडिओ जरा जास्त मोठा झाला असता, म्हणून मी ती वेगळी रीती दाखवली. आता मोदक बनवण्यासाठी आपण असा छोटा गोळा घ्यायचा आहे, लिंबा एवढासा गोळा घ्यायचा आहे. आता हा गोळ्याला असं एकजीव करून घ्यायचं आणि त्याला छान असं आपण जसं पुरणाचा जसं आपण उंडा बनवतो तसं त्याला छान बोटाने असं प्रेस करून त्याला गोल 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 करायचं. हे बघू शकताय, ह्या पद्धतीने तुम्ही याला पातळ करून घ्यायचं. हा मोदक जो असतो तो मध्ये थोडासा जाड ठेवायचा आणि बाजूला पातळ करून घ्यायचा थोडासा. मध्ये याकरता जाड ठेवायचा ना, कारण सारण भरलं की तो मध्ये फुटू नये, त्यामुळे थोडासा मध्ये जाडच असावा. तर या पद्धतीने तुम्ही मोदकाची पारी तयार करून घ्यायची. साधारण एवढ्या जाडीची पारी बनवून घ्यायची. आता यामध्ये मी मोदकाचं सारण भरते आणि त्यानंतर मी याला तुम्हाला कळ्या पाडून दाखवणार आहे. आता बघू शकताय आपलं हे जे तर्जनीचं बोट आहे, हे तर्जनी याने जे पीठ आहे ते असं मागं सारायचं आणि अंगठ्याने आणि ह्या मधल्या बोटाने त्याला एक चिमटा द्यायचा, असा एकदम हलकासा चिमटा चिमटवायचा त्या पिठाला आणि मग तसं केल्यामुळे त्याला छान कळ्या पडतात. मी तुम्हाला पहिल्यापासून त्यासाठी दाखवते. अगदी हलक्या हाताने याला असा चिमटा द्यायचा, जास्त जोरात चिमटा नाही द्यायचा, नाहीतर हे पीठ तांदळाचं पीठ असल्यामुळं हे फाटू शकतं. अगदी अलगद हाताने याला चिमटा द्यायचा आपण आणि असं करत करत याची एक गोल वाटी बनवून घ्यायची. बघू शकता तुम्हाला दिसत असेल, अगदी हलक्या हाताने मी असा चिमटा घेऊन त्याला प्रेस करते. या पद्धतीने याला अशा आपण बारीक कळ्या पाडून घ्यायच्या. आता बघू शकता तुम्ही याला वाटीसारखा आकार आलाय. आता अलगद हाताने आपल्या बोटांनी अलगद वरच्या बाजूने याला प्रेस करायचं आणि याला असं असं त्याचं तोंड मिटायचं. असं मिटायचं की खाली ज्या आपण कळ्या पडल्या त्याला हात नाही लागावा. अगदी अलगद हाताने वरच्या बाजूला फक्त चिमटी मारायची.
बघू शकताय छान अशा याला कळ्या पडल्यात. आणि जर तुम्हाला वाटत असेल की हाताने कळी दबले तर तुम्ही एखादा चमचा घेऊन त्याला थोडंसं तूप लावायचं पुढं आणि त्याने सुद्धा हे असं परत जे कळ्या आहेत त्या आपल्या अशा उभारून दाखवू शकता तुम्ही. बघा किती छान दिसतो ना हा मोदक. कदाचित पहिल्या अटेम्प्टमध्ये एखाद्या नवशिक्या तरुणीला हे जमणार सुद्धा नाही, तर नाराज व्हायची गरज नाही, कारण मला सुद्धा पहिल्यांदा हा मोदक जमला नव्हता. मी 3-4 वेळा ट्राय केल्यानंतर मला आता हा एवढा जमायला लागला आहे. कदाचित याच्यापेक्षा सुद्धा चांगला झाला असता. तर जर हा तुम्हाला नाहीच जमला हातावर कळ्या पाडून तरीसुद्धा काहीच टेन्शन घ्यायची गरज नाही. मोदकाचा साचा वापरून तुम्ही उकडीचा मोदकसुद्धा बनवू शकता. त्यासाठी आपण काय करायचं, या मोल्डला म्हणजे साच्याला आतून तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि त्यानंतर हा असा लिंबा एवढा गोळा यामध्ये आपण भरून घ्यायचा. हा अशा पद्धतीने भरायचा की साच्याला सगळ्या बाजूला व्यवस्थितपणे ते पीठ आतल्या बाजूने लागलं पाहिजे, अगदी एकसारखं लागलं पाहिजे. म्हणजे ही जी वरची पारी आहे ना ती सगळ्या बाजूने एकसारखी आत झाली पाहिजे. यासाठी मी या बोटाचा आणि अंगठ्याचा वापर करते आणि जे एक्सेसिव्ह पीठ आहे म्हणजे जास्त प्रमाणात आहे ते असं बाहेर काढून घ्यायचं आपण. अगदी एकसारखा आतून पातळ थर द्यायचा आणि यामध्ये सारण भरून घ्यायचं आपण. सारणसुद्धा अगदी गच्च भरून घ्यायचं, पोकळ नाही भरायचा. पोकळ भरला तर मोदक फुटू शकतो. तर अगदी एकसारखं सारण भरले आणि वरून आता ह्याचं जे तोंड आहे हे पण थोडं वरचं स्टफिंग लावून बंद करून घ्यायचं. अगदी एकसारखं करून घ्यायचं आणि थोडंसं हलक्या हाताने ह्याला असं थोडंसं वरून असं प्रेस करायचं अंगठ्याने. तर बघूया आपण आपला मोदक कसा झाला आहे. हा बघा किती सुंदर मोदक तयार झाला आहे. तूप लावल्यामुळे तर मोल्डमधून अगदी अलगद बाहेर आला आणि दिसायला सुद्धा इतका छान दिसतोय, बघू शकता तुम्ही. आता या दोन्ही पद्धतीने मी निम्मे निम्मे मोदक करून दाखवते आणि आता हे आपण उकडून घ्यायचे. आता यासाठी मी कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलं होतं. आता मी गॅस जो आहे तो थोडासा मध्यम करून घेते आणि एका चाळणीला मी तेलाचा हात लावून घेतला होता आणि त्यामध्ये हे मोदक ठेवलेत मी. आता यावर मी झाकण टाकणार आहे आणि साधारण 10 मिनिटं मी याला उकडून घेणार आहे.
आता यावर आपल्याला झाकण ठेवूया अलगद. असं झाकूया.
आता 10 मिनिट झालेत, आपण बघू शकतो हे बघा आपले मोदक कसे झालेत. आता हात लावून दाखवते मी याला, हे हाताला चिकटत नाहीयेत, म्हणजे आपले मोदक जे आहेत ते तयार झालेत, बिलकुल फुटले नाहीत. याच पद्धतीने मी राहिलेले मोदकसुद्धा उकडून घेते. साधारण 10 मिनिट वेळ लागतो मोदकाची एक चाळण उकडायला.
तर अशा प्रकारे आपले मोदक जे आहेत ते तयार झाले आहेत उकडीचे. आता याला थंड झाल्यानंतर मी थोडंसं दुधामध्ये केशर घातलं होतं आणि थोडासा रंग, तर त्याचं थोडंसं दूध जे आहे ते मी यावर थोडंसं असं बोटाने लावलेलं होतं आणि केशरच्या काड्या. तर बघूया आपण कट करून आपला मोदक कसा दिसतोय. हा बघा साच्यातला मोदक अगदी छान दिसतोय, आतलं स्टफिंगसुद्धा अगदी सुंदर दिसतंय. आणि हा जो आपण हाताने कळ्या पाडला होता हा सुद्धा मोदक मी फोडून दाखवते इथं. बघू शकते छान मऊ लुसलुशीत झालाय. तर हे अचूक प्रमाण वापरून तुम्ही सुद्धा या गणपती उत्सवामध्ये आपल्या बाप्पासाठी हा नैवेद्य नक्की ट्राय करा आणि गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने तुमचं घरसुद्धा सुख समृद्धी समाधानाने आनंदाने भरून जावं हीच बाप्पाकडे प्रार्थना. गणपती बाप्पा मोरया.